चला, गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का सांगा. आपल्याला एक महत्वाची माहिती पण डिस्कस करायची आहे, तर जी रात्री तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली होती, तरी सुद्धा बऱ्याच जणांना ते यादी वगैरे समजलेली नसेल किंवा जी एक संपूर्ण PDF प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे TAIT परीक्षा निकालानंतर IBPS ने एक संपूर्ण जेवढ्या काही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या सर्व विद्यार्थ्यांची एक एकत्रित PDF प्रसिद्ध केलेली आहे. कारण ती PDF ज्यावेळेस प्रसिद्ध होती तर त्यावेळेस आपल्याला असं म्हणता येते की समजा कोणाला काही गोष्टी करता येत नाहीत, म्हणजे झालेलं पण असं आहे की बऱ्याच जणांनी त्यांचे मार्कशीट डाउनलोड करून घेतले आणि त्याच्यावरती वेगळ्या काही गोष्टी केल्या आणि त्या शेअर केल्या, तर त्याही तुम्हाला मी डिस्कस करतो. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का मला सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. बघा तर काल आपल्या सर्वांना माहिती की TETचा रिझल्ट लागला आणि याच्यामध्ये खूप चांगले मार्क मिळाले, खूप चांगला स्कोर सर्वांनी घेतलेला आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांची एक अपेक्षा असते की बाबा सगळेजण जे आपले TAIT धारक आहेत त्याच्यामध्ये समजा माझा कितवा रँक आहे किंवा कास्टमध्ये माझा कितवा रँक आहे. आता याबद्दल आपण थोडी चर्चा करूया आणि सगळ्यात महत्त्वाचा टॉपर नेमका कितवा आहे. तर ही जी यादी आहे निकालाची तर ती लक्षात ठेवा, तुम्हाला इथूनही डाउनलोड करून घेता येते. तर त्याच्यामुळे जी तुम्हाला मी यादी दाखवेल तर ती अधिकृत आहे, ठीक आहे. म्हणजे अशा ठिकाणी काही नाही, ही यादी आहे. ही यादी तुम्ही जर डाउनलोड करून घेतली तर या यादीमध्ये तुम्हाला समजेल याच्यामध्ये काय काय आहे ते सांगतो. पाठीमागच्या 22च्या यादीमध्ये काय आहे आणि या आत्ताच्या यादीमध्ये काय आहे. या यादीमध्ये फक्त या ठिकाणी शॉर्ट लिस्ट केलेली यादी आहे, म्हणजे रोल नंबर वाईज, ठीक आहे. रोल नंबर वाईज या ठिकाणी जर तुम्ही रोल नंबर बघितले 1 2 3 4 असे, म्हणजे जसे रोल नंबर आहे त्या रोल नंबर अनुसार ही यादी म्हणजे IBPS ने किंवा परीक्षा परिषद त्यांच्या वेबसाईटला प्रसिद्ध केली, ती यादी प्रत्यक्षात IBPS कडून आलेली आहे, ठीक आहे. आणि त्यांचा लोगो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल, हा त्यांचा लोगो आहे, म्हणजे ही यादी अधिकृत आहे, ठीक आहे. ही यादी अधिकृत आहे आणि याच्यामध्ये मग रोल नंबर वाईज आहे, याच्यामध्ये स्कोर वाईज ही यादी लावलेली नाही. याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला इथं दिसेल, म्हणजे तुमचं नाव या ठिकाणी बघायचंय, रजिस्ट्रेशन नंबर आहे, रोल नंबर आहे आणि फायनल स्कोर आहे आउट ऑफ 200, फायनल स्कोर इथं दिलेला आहे. हा तर बघा फायनल स्कोर आहे आणि याच्यामध्ये हा जो काय स्कोर आहे ना आपला फायनल आहे, याच्यामध्ये आता काही बदल होणार नाही. कारण बरेच जण रात्री विचारत होते की सर हे फायनल स्कोर आहेत का किंवा नॉर्मलायझेशन होणार का किंवा अजून आमचा स्कोर काय बदलेल का, तर अजिबात नाही. तर हा तुमचा जो काय स्कोर आहे म्हणजे नॉर्मलायझेशन झाला असेल किंवा झालेला नसेल, परंतु हा फायनल स्कोर आहे, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. आणि राहिला प्रश्न नॉर्मलायझेशन झाले का, तर माझ्या मते याच्यामध्ये पण नॉर्मलायझेशन झालेलं असेल. कारण बघा, कारण याच्यामध्ये तुम्ही यादी बघितली तर यादीमध्ये तुम्हाला 0 मार्कवाले बरेच विद्यार्थी दिसतील, 1 मार्कवाले आहेत, 2 मार्कवाले आहेत, 3 मार्कवाले आहेत, 4 मार्कवाले आहेत, म्हणजे कारण जर समजा 1 आणि 2 स्कोर किंवा 0 जर स्कोर होत असेल, कारण जे अबसेंट आहेत त्यांची तर नाव याच्यामध्ये येणार नाहीत, परंतु 0 स्कोर होत असेल, 1 स्कोर होत असेल, याचा अर्थ नॉर्मलायझेशन कुठेतरी झालेलं आहे आणि त्याच्यामुळेच हा स्कोर म्हणजे एकदम 0 मध्ये, 1 मध्ये, 2 मध्ये आलेला आहे. आता सूत्र नेमकं त्यांनी कोणतं वापरलं हे अधिकृत त्यांनी स्पष्ट केलेलं नाही, परंतु नॉर्मलायझेशन झालेलं असेल अशा ठिकाणी माझं मत आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपला नेमका स्कोर किती आणि पहिली रँक नेमकी किती आहे. पहिला जो विद्यार्थी आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये 190 मार्काचा आहे, 190 मार्काचा पहिला विद्यार्थी आहे आणि त्याचं नाव सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसेल, 190 मार्काचा टॉपर आहे. त्याच्यानंतर मग बरेच मार्काचे आहेत, खूप मार्काचे आहेत. आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं ही जी काही यादी आहे तर ही यादी आपण काय म्हणू की शॉर्ट केलेली आहे. ती नेमकी शॉर्ट कोणी केली त्याबद्दलचं नाव वगैरे समजलं नाही, परंतु त्याचं जे क्रेडिट आहे तर ज्यांनी ही शॉर्टिंग करून दिली आहे त्यांचं क्रेडिट आहे, ते नाव सुद्धा मला माहिती नाही, कारण त्याच्यामध्ये खूप मेहनत त्यांनी घेतलेली असेल, एकदम शॉर्ट करून दिलेले आहे, त्यामुळे त्यांचं सगळ्यात पहिलं आभार मानतो, कारण त्यांचं किंवा तो परिचय नसल्यामुळे आपण त्यांची परमिशन घेतलेली नाही, परंतु त्यांची यादी आपल्यापर्यंत पोहोचली आणि तुमच्या फक्त माहितीसाठी आपण शेअर करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं ही अनधिकृत आहे, याच्यामध्ये एखादी माहिती वगैरे चुकीची असू शकते, त्याच्यामध्ये तुमचं नाव नसेल, तुमचा स्कोर इकडे तिकडे झाला असेल, परंतु शक्यतो याच्यामध्ये 99% ॲक्युरेसी आहे. मी यादी बघितली, जी काही मेन यादी आहे पहा, ही जर मेन यादी बघितली तर मेन यादीमध्ये आणि याच्यामध्ये म्हणजे जवळजवळ 99% ॲक्युरेसी आहे, फक्त शॉर्टिंग केली याच्यामध्ये, कारण शॉर्टिंग करता येतं. आता राहिला मुद्दा लक्षात ठेवा की बरेच जण म्हणतील की सर समजा ही यादी ओबीसी अनुसार किंवा कास्ट वाईज या ठिकाणी पब्लिश करा किंवा कास्ट वाईज आमचा नंबर किती वाईज समजेल का, तर अजिबात कळणार नाही. कारण लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो 2022 मध्ये कास्ट वाईज मेरिट यादी आहे किंवा जी लिस्ट आहे ती प्रसिद्ध केली होती, म्हणजे उमेदवाराचं नाव त्याच्यासमोर कास्ट सुद्धा लिहिलेली होती, म्हणजे ओबीसी ओपन अशी कास्ट होती. परंतु यावेळी जी यादी प्रसिद्ध झाली ना तर त्याच्यामध्ये अजिबात कुठेही कास्ट किंवा तो समजा म्हणजे अपंग आहेत का किंवा नेमका काय आहे हे काहीही इथं नमूद केलेलं नाही. म्हणजे ही यादी आहे ती फक्त स्कोर इथं प्रसिद्ध केलाय, त्याच्यामुळं तुमचा तुमच्या कास्टमध्ये कितवा नंबर हे अजिबात कोणालाही कळणार नाही. त्याच्यामुळे आता हे अजून क्लिष्ट झाले की मी जे तुम्हाला म्हणतो ना की तुमचा मेरिट किंवा तुमचा सेफ स्कोर तुम्हाला कधीच कळणार नाही जोपर्यंत आपल्या पवित्र पोर्टलला तुम्ही माहिती देणार आणि त्याच्यानंतर यादी म्हणजे जाहिराती प्रसिद्ध होऊन ज्यावेळेस मेरिट लिस्ट लागत नाही तोपर्यंत आपल्याला कळणारच नाही की नेमकं आपलं सिलेक्शन होतंय किंवा होणार नाही. कारण 22 मध्ये तरी आपल्या कास्टमधल्या उमेदवारांची माहिती आपल्याला वेगवेगळी करता येत होती, परंतु आता तसं काहीही करता येणार नाही, कारण कास्ट नमूद नसल्यामुळे. कारण हा विद्यार्थी कोणत्या कास्टचा आहे, खालचा कोणत्या कास्टचा आहे हा तुम्हाला कळणार नाही. तुमची कास्ट तुम्हाला माहिती, पण तुमच्या वरचा विद्यार्थी तुमच्या खालचा विद्यार्थी हा नेमक्या कोणत्या कास्टचा आहे हे कधीच आपल्याला समजणार नाही. जर तुमच्या वरचा विद्यार्थी तुमची ओळख असेल तरच ती माहिती म्हणजे समजू शकते, अन्यथा समजणार नाही. कारण यावेळेस कोणत्याही प्रकारचा कास्ट वाईज रिझल्ट प्रसिद्ध केलेला नाही. म्हणजे आपण जी मार्कशीट आपल्याला डाउनलोड करता येते तर त्याच्यामध्ये सगळी माहिती आहे, तुमची जन्मतारीख आहे, तुमची कास्ट आहे, परंतु ही जी यादी असते या यादीमध्ये कास्ट नमूद नसल्यामुळं ते आपल्याला शॉर्ट करता येणार नाही. फक्त मार्क वाईज या ठिकाणी तुम्हाला मी याच्यामध्ये लॉजिक आहे ते सांगतो. यामध्ये बघा हिरासिंग राठोड सर आहेत, तर यांचा पहिला नंबर आहे, म्हणजे टॉपर आहेत 190, हे एकच आहेत. त्याच्यानंतर 189 मार्काचा एकच आहे, 190चा एक आहे, 189चा एक, म्हणजे यांचा जर रँक बघितला तर दुसरा रँक येईल. आणि त्यानंतर 187 वाले 4 आहेत, म्हणजे 187 मार्क घेणारे 4 आहेत. मग असे 187 4, मग 187 चा नंबर कितवा, तर वरची बेरीज तुम्हाला करायची 1 1 4, म्हणजे 6वी रँक त्यांची असेल. मग तुमची रँक काढत असताना तुम्हाला काय करायचे, हे जे आहेत म्हणजे या मार्काचे किती विद्यार्थी आहेत हे पुढं टोटल कॅन्डिडेट पण लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा. हा विद्यार्थ्यांचा म्हणजे हा स्कोर आहे, या स्कोर वाईज किती विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थ्यांचा हा स्कोर असणार आहे, स्वतःचा वैयक्तिक स्कोर आहे. म्हणजे बघा 187 वाले इथं तुम्हाला 4 दिसतील, 183 वाला किती तर एकच आहे, त्यानंतर 182 वाले किती आहेत 5 विद्यार्थी 182 वाले दिसतील. मग तुमचा स्कोर 182 तुम्हाला थोडक्यात मार्क असतील तर तुम्ही इथून वरची बेरीज करायची, ती तुमची रँक असेल. तर असं तुम्हाला करायचं आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला बघता येईल 182 चे 5 आहेत, 179 चे 2 आहेत, 178 चे 7 आहेत, 177 मार्क असणारे 9 आहेत. म्हणजे एका मार्कावरती भरपूर विद्यार्थी असतात. जसजसे तुम्ही खाली जाल तसं तुमच्या लक्षात येईल की एका एका मार्कावरती भरपूर भरपूर विद्यार्थी तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे याच्यामध्ये अगदी 153 मार्कावाले 145 विद्यार्थी, मग तुमची वरची रँक प्लस करून घ्या. 152 मार्क असणारे 137 आहेत पहा, 151 मार्कवाले पहा 122 आहेत. जसं खाली आपण जाऊ 140 वाले पहा 453, 141 वाले पहा 414 आहेत. म्हणजे 141 मार्क असणारे तुम्ही जर यादी बघितली तर ते म्हणजे याच्यामध्ये बघा तुम्ही की 140 वाले 114 आहेत. जोपर्यंत तुम्ही सगळे तुम्हाला काउंट करावे लागतील बघा 172 172 हे सगळे, नंतर त्यानंतर 171. तर अशा प्रकारे ही यादी इथं पहा क्रिएट करण्यात आली. तर ही तुम्हाला फक्त रँक तुम्हाला इथं समजू शकतो, बाकीच्या तुमच्या कास्ट वाईज काहीही समजणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं जे काय आता म्हणजे पाठीमागं होतं 22 ला कास्ट वाईज होतं, त्यामुळे त्या गोष्टी मान्य आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला थोडं तरी कळल, परंतु याच्यामध्ये पहा काहीही कळणार नाही. तर याच्यामध्ये हे तुम्हाला बघता येईल की किती किती विद्यार्थी आहेत. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे तुम्हाला अकाउंट पा करता येईल. आणि मग याच्यामध्ये पहा 0 मार्कावरती 145, 1 मार्कावाले पहा 8 आहेत, 4 मार्काचा 1 आहे, सॉरी म्हणजे एका मार्का सॉरी हा 168 म्हणजे 4 मार्कावाला एक विद्यार्थी, म्हणजे एक विद्यार्थी म्हणजे ज्याला 4च मार्क मिळालेत. त्यानंतर पुढे 6 मार्कवाले 2 विद्यार्थी, 7 मार्कवाले 12 आहेत. म्हणजे हे याच्यावरून आपल्याला समजतंय की नॉर्मलायझेशन झालेलं आहे, कारण 1 आणि 2 मार्क मला असं वाटतं की तिथं जाऊन नुसतं फक्त टिक केलं तरी एक 10-15 मार्क मिळू शकतात, परंतु खूप ॲक्युरेसी कमी आल्यामुळे ते मार्क पा कमी झाले पहा. आणि मायनस मध्ये नाही गेलं म्हणजे सूत्र वेगळ्या पद्धतीचं वापरलेलं असावं असा एक माझा अंदाज आहे. तरी हा ही जी लिस्ट आहे ना रँक वाईज, तर ही रँक वाईज पा टाकली. आता हे लक्षात ठेवा, हा एक म्हणजे थोडक्यात काय आहे याच्यामध्ये नेमकं एक असं हे त्याला काय म्हणायचं आपला सारांश आहे किंवा किती मार्कवाले किती विद्यार्थी, तुमचा रँक वगैरे समजावा म्हणून या ठिकाणी फक्त केलं गेलेलं आहे. तर बघा ज्यांनी केलंय त्यांची खूप मेहनत याच्यामध्ये, कारण सांगतो की ही यादी जवळजवळ 4000 3000 पानांची, 3000 प्लस पानांची, आणि ते सगळी याच्या अशा प्रकारे पहा ऑर्डर लावली, उतरत्या क्रमाने लावणं खूप अवघड आहे. पहा याच्यामध्ये तुम्ही बघितलं ना 80 मार्कवाले बघा, म्हणजे कमी तुम्हाला समजेल 100 मार्कवाले किती ते आपण थोडक्यात बघूया. पण 100 मार्कवाले पहा 3156 विद्यार्थी आहेत पहा, 3156. मग 100 मार्क जर तुम्हाला असतील ना तर वरची तुमची रँक, वरचे जे आहेत ह्यांची बेरीज करा आणि तुमचे 3156 त्याच्यामध्ये प्लस करा आणि तुमचं एक मायनस करा, ते तुमची रँक तिथं मिळून जाईल. फक्त कास्ट वाईज मात्र याच्यामध्ये आता काही आपल्याला शक्य होणार नाही. ठीक आहे, 130 पर्यंत किती आहेत पहा, 130 पर्यंत 130 मार्क असणारे 993 आहेत पहा, 993 आहेत, हे 9000 नाही, 993 आहेत. आणि वरचे तुम्ही पहा प्लस करा तर मग तुमची रँक इथं येईल. मला असं वाटतंय की याच्यामध्ये 5-6 हजार अशी काहीतरी रँक येऊ शकते. तुम्ही ती बेरीज करून बघू शकता पहा, बेरीज करून बघा, ही तुमची लिस्ट तुमच्यापर्यंत लिस्ट येईल. आपल्या टेलिग्रामला मी रात्रीच पा टाकली, परंतु बऱ्याच जणांना हे समजत नव्हतं की नेमकं याच्यामध्ये लॉजिक काय आहे, कारण इकडचे मार्क नेमकं रेड कलर मधले काय आहेत, तर हे रेड कलर मध्ये जे मार्क आहेत ना ते तुम्हाला आपल्याला समजावं म्हणून टाकले गेले आहेत. तर इकडले मार्क या ठिकाणी अधिकृत आहेत, तर हे रँक पा काढण्यासाठी टाकलेले मार्क आहेत, म्हणजे 155 157 वर किती विद्यार्थी आहेत तर हे समजण्यासाठी आपला रँक नेमका कितवा आहे तर हे याच्या माध्यमातून आपल्याला समजतंय. ठीक आहे, तर हे तुम्ही काढून घ्या आणि यावरून एक लक्षात घ्या, ही म्हणजे थोडक्यात अनधिकृत आहे, ही ऑफिशियल वगैरे नाही. तर ही जी यादी आहे तर ती अधिकृत आहे, कारण काय होतं परत नंतर बऱ्याच जणांचं गोंधळ होतात, ज्याच्यावरती असा IBPS चा लोगो आहे तर ती यादी अधिकृत आहे. मग याच्यामध्ये जी नावं आहेत याच्यामध्ये तुम्हाला एखादा डाऊट आला की अरे याला एवढेच खरंच मार्क असतील का, तर तुम्ही या यादीमध्ये पण त्यांचं नाव चेक करायचं, या मूळ यादीमध्ये नाव चेक करायचं, या यादीमध्ये नाव असेल तर ते खरं आहे. आता मला असं वाटतं की काल आणि आज सुद्धा बऱ्याच व्हॉट्सअपला एक यादी म्हणजे एक मार्कशीट पा फिरतंय आणि त्याच्यामध्ये पहा 191 मार्क असणाऱ्याचा टॉपर आहे असं म्हणजे टाकले, पण तिथे पूर्णपणे फेक आहे. त्याच्यामध्ये हे म्हणजे त्या उमेदवाराला किती मार्क आहेत ते मी सांगत नाही, तुम्ही ते स्वतः चेक करा, खूप कमी मार्क आहेत, परंतु याच्यामध्ये त्यांनी ते एडिट केले त्यामुळे ते फेक आहे. त्यानंतर एक मला असं वाटतं 156 मार्काची सुद्धा एक मार्कशीट माझ्यापर्यंत आली, ती सुद्धा फेक आहे. म्हणजे असं तर काही बरेच जण तसंच करतात, परंतु जर तसं काय असेल ना तुम्हाला डाऊट आला कोणाबद्दलही तर तुम्ही या यादीमध्ये चेक करा, या यादीमध्ये त्यांचं नाव वगैरे सगळं असतंय आणि खरे किती स्कोर आहे ते इथं समजतंय.
ठीक आहे, कारण ही अधिकृत यादी आहे, याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही किंवा परत याच्यामध्ये मार्कही कमी होणार नाहीत आणि याच्यामध्ये वाढणारही नाही. फक्त जे मार्कशीट आहे ना, मार्कशीट आपण जे स्वतः डाउनलोड करतोय त्याच्यामध्ये मात्र जो काय बदल आहे तो बदल करता येतोय. परंतु लक्षात ठेवा, फायनल ही यादी अनुसारच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे चेक होतं. त्याच्यामुळे त्या कोणी असं कोणी व्हॉट्सअपला स्टेटस म्हणून टाकलं बा मला एवढे मार्क पडले तेवढे मार्क पडले, त्याच्यामध्ये खाली फक्त एडिट करता येतं. एडिट करून म्हणजे आपण ते थोडंसं खोडून तिथं मार्क टाकता येतात, टाईप करता येतात, परंतु ते खरंच आहेत का खोटंच आहेत, म्हणजे जर आपल्या पाहुण्याचे जर एखाद्याचे मार्क चेक करायचे असतील तर तुम्ही ते चेक करू शकता. म्हणजे उगाच एखाद्याला बाबा जळवण्यासाठी वगैरे तसं कोणीतरी करत असतं, परंतु तुम्ही या यादीमध्ये चेक करा की बाबा खरं मार्क त्याला तेवढे पडलेत का, तर ही यादी तुमच्यापर्यंत आली असेल, किंवा जर यादी तुम्हाला मिळाली नसेल तर तुम्ही डायरेक्टली आपल्या परीक्षा परिषदेच्या वेबसाईटला जा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ही यादी दिसेल, ही यादी डाउनलोड करून घ्या. यादी डाउनलोड केली की तुम्हाला सगळं पाणी पाणी <laughs> दूध दूध होऊन जाईल. ठीक आहे, इंद्रजित सूर्यवंशी 140, व्हेरी गुड, खूप चांगला स्कोर आहे. पहा रेड अक्षरमध्ये काय आहे मी सांगितले, पहा रेड अक्षर म्हणजे काय आहे ना ते तर तुम्हाला मी सांगितलंय की हे फक्त आपल्यावर किती विद्यार्थी आहेत हे दाखवलेले. पहा हे रेड अक्षर म्हणजे स्कोर, म्हणजे 190 वरती किती विद्यार्थी, एकच विद्यार्थी, 189 एकच विद्यार्थी, त्या लिस्टमध्ये एकच विद्यार्थी, 187 मार्क असणारे 4 विद्यार्थी आणि मग 187 वाले 4 म्हणजे मग त्यांचा तुम्हाला रँक काढता येईल, 176 वाले 5 विद्यार्थी आणि मग इथून पुढे 176 मार्कवाल्यांना जर रँक काढायचा झाला तर इथून पुढची त्यांनी बेरीज करायची, त्यांचा तो रँक निघून जाईल. 171 चे 34 होईल, 34 विद्यार्थी, पुढची तुम्हाला रँक काढायची असेल तुम्ही त्यांची फक्त बेरीज करायची, परंतु इथं तुम्हाला काहीही कळणार नाही. हा एक लक्षात ठेवा, इथं परत मी एकदा सांगतो की बरेच जण उशिरा जॉईन झाले असतील की इथं तुम्हाला काहीही कळणार नाही की याच्यामध्ये आपल्या कास्टवाले किंवा याच्यामध्ये डीएड बीएड कोण आहे, म्हणजे याच्यामध्ये डीएड बीएड कोण आहे, म्हणजे डीएड वाला कोण आहे, त्यानंतर पहा बीएड वाला कोण आहे, सीटेट किंवा पहा TET pass असणारा कोण आहे कोण नाही, त्यानंतर तुमच्या विषयाचा कोण आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे याच्यामध्ये काहीच कळणार नाही आपल्याला. म्हणजे जोपर्यंत आपलं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत काहीही कळत नाही आणि कळणार नाही. शिवाय याच्यामध्ये कास्टही पण दिलेली नाही, त्याच्यामुळं हे आपण या ठिकाणी समजून घ्या. ही रँकची PDF आपल्या टेलिग्रामला मी टाकून दिली, टेलिग्रामची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल किंवा कमेंट बॉक्समध्ये मी टाकतो आणि टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करते तुम्हाला ही PDF मिळेल. ओरिजिनल जी PDF आहे ती सुद्धा त्या ठिकाणी मी टाकली पहा, म्हणजे कॉम्प्रेस करून, म्हणजे एखाद्याच्या मोबाईलमध्ये जास्त ओपन होत नसेल तर कॉम्प्रेस करून अगदी मला वाटतंय ही जी PDF आहे मी टाकली ती 20 MB ची फक्त टाकली, ही PDF 20 MB ची टाकली मूळ, म्हणजे ही मूळ आहे आणि त्याच्यानंतर ही जी आहे तर ती आपण अशी तयार केलेली आहे, म्हणजे कोणीतरी तयार केलेली आहे तर ती सुद्धा मी टाकून दिली आपल्या टेलिग्रामला, तर ही तुम्ही तिथं बघू शकता, तुमचा रँक वगैरे काढता येईल. परंतु ही जी PDF आहे जवळजवळ 99% याच्यामध्ये ॲक्युरेसी आहे, म्हणजे चूक मला काही दिसली नाही, एकदम करेक्ट आणि व्यवस्थित बनवलेली आहे. ठीक आहे.
अमोल खोकले रँक नुसार यादी आहे सर, आणि आपण आणि डाव्या बाजूला सिरियल नंबरने आपला रँक होतो. मूळ यादीतील यादीला घेऊन ही यादी तयार केली आहे. मी काही चुकलं तर मूळ यादी पाहावी. हा, अमोल खोकले सरांनी यादी बनवली. व्हेरी गुड, सरांचं खूप खूप अभिनंदन. खूप चांगल्या प्रकारे सर तुम्ही, आणि मला असं वाटतं याच्यामध्ये काहीच नाही, एकदम एकदम ॲक्युरेट तुम्ही यादी बनवलेली आहे. ठीक आहे. हा सर मला तुम्ही मेसेज करा, म्हणजे व्हॉट्सअप माझा नंबर तुमच्याकडे असेल तर मला नक्की पण मेसेज करा. ठीक आहे. अमोल खोकले सर, अमोल खोकले सरांनी ही यादी बनवलेली आहे, असं त्यांचं मत आहे पा. ठीक आहे, त्यांची कमेंट आहे आणि म्हणजे त्यांनीच बनवलेली असेल, कारण मला असं वाटतंय की हा अमोल खोकले सरांनी ही यादी म्हणजे यादी बनवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की एकाला जो स्कोर आहे तर त्या स्कोर अनुसार रँक तुमची किती आणि त्या स्कोरवरती किती विद्यार्थी. तर याच्यामध्ये फक्त कास्ट नसल्यामुळं आपल्याला अजून एकदम डिटेलमध्ये एकदम खोलात जाता येणार नाही. कास्ट जर असते ना, कास्ट असते तर याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी आपल्या आपण कास्टमध्ये कितवा नंबर हे आपल्याला समजलं असतं. ठीक आहे. अमोल खोकले सरांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. या ठिकाणी त्यांनी आपल्या सर्वांसाठी यादी खूप वेळ पाक खूप नंबर नाही. ठीक आहे, ठीक आहे, नंबर माझा तुम्ही घेऊ शकता सर, याच्यावरती मेसेज करा, व्हॉट्सअप करा. ठीक आहे, आभार सर, तुमचा आभार, कारण खूप मेहनत करून तुम्ही यादी कारण मला माहिती अशी यादी मी सुद्धा आधी बनवलेली आहे 2017 मध्ये वगैरे, आणि त्याच्यामध्ये खूप वेळ लागतो, परंतु तुम्ही मला असं वाटतं खूप कमी वेळेत ही बनवली यादी. ठीक आहे, 136 सीटेड 90 पाहिजे. हो 100% धीरज कुवर सर, रात्रीच आपण बोललोय. 133 SCBC women eligible for 9वी ते 12वी math science English medium BEd only first year. SCBC होऊन जाईल मॅडम, तुमचं काय मॅथ सायन्स आहे ना, होऊन जाईल, काही अडचण नाही येणार तुम्हाला. ठीक आहे, 136 स्कोर पहा अमोल सर. हा ठीक आहे, ही यादी आपण शेअर केली, परंतु अजून याच्यामध्ये आपल्याला काही समजा हे करायचं असेल पण शक्यतो काहीच याच्यामध्ये बदल करण्याची गरज नाही, कारण रँक वाईज त्यांनी पण यादी लावलेली आहे, त्याच्यामुळं एकदम सगळ्यांसाठी उपयुक्त ही यादी आहे. याच्यामध्ये एकदम छान पद्धतीने सर्व तुमचा रँक वगैरे पहा कळेल. बेरीज फक्त तुम्ही याच्यामध्ये करू शकता, बेरीज केली की तुम्हाला तुमचा रँक समजेल आणि तुमची नावं इथे पहा, तुमची नावं आहे तशी यादी अनुसार दिलेली आहेत. ठीक आहे, थांबूया आपण इथं. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ आपला शेअर करा पहा, सर्वांना व्हिडिओ आपला शेअर करा. Raikar madam 141 OBC women, very good, छान, खूप छान स्कोर आहे पहा. 100 SC 124 छान आहे पहा, 124, 135 BEd CTET 2, खूप छान आहे पहा. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.